बकरीचा.
बकरीचं छोटं पिलू झालं आणि त्यांना उचललं ते.
हां. हां.
उचलून घेतलं तर ते मोठं मोठं व्हायला लागलं.
बसा.
बसू का?
हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
मच्छी खाणारे तीन जण आहेत घरामध्ये आणि चौथा शाकाहारी.
हम्म.
फक्त अंड शाकाहारी असतं, अंडा खाणारा.
शाका अंडा खाणाऱ्याला शाकाहारी म्हणतात का? कसं काय?
नॉनव्हेज नाही खात गाईज मी, व्हेज, प्युअर व्हेज. झालं का चपात्या बनवून?
नाही झालं बाकीचं.
बाकी आहेत का? पहिलीच आहे वाटते चपाती.
हा.
लवकर साडेआठ वाजत आले.
ठीक आहे.
हम्म. हे बघा गाईज, टाइम दिसतो का? हम्म. साडेआठ वाजत आलेत, पटापटा करा.
आज आपल्याकडे भंतेजींचं जेवण आहे. तर आपण सकाळी चहा नाश्ता दिला, त्याच्यानंतर त्यांना जेवण नेऊन दिलं दुपारचं आणि आता रात्रीचं जेवण द्यायचं.
आता साडेआठ वाजता आपण द्यायला जातील ना? झालं का जेवण बनवून?
नाही चालू. जेवण बनवत आहे.
जेवण बनवा काय?
बसा.
बसू का?
हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो संबुद्धस्स.
मन आदिवासी तू नो बनते भोजन परिकंपितं अनुकंपा उपादाय पतिगण्णातु उत्तमम.
आदिवासेतु नमो भन्ते भोजन करिकंता अनुकंपा उपादाय पतिकरणातु उत्तम.
हे भंते, आमच्या कमाईतून आमच्या श्रद्धेनं
हे भंते, आमच्या आमच्या श्रद्धेनं
आमचं पुण्य म्हणून दिलेलं भोजन स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा.
आमचं पुण्य म्हणून दिलेलं भोजन स्वीकार करावे, स्वीकार करावे. साधू.
तीन वेळ वंदन करा. बुद्धं नमामि, बाबा धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धं धम्मं संघं
भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु मे. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु मे. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोति भवन्तु मे. चित्तं पतितं खिप्पमेवं समदतु चित्तो प्रियदुति चंदो समर्पिता आयु वर्ण बल प्राप्त हो, आरोग्य प्राप्त हो, निर्वाणाचा साक्षात्कार लाभो. म्हणा साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
ओके, या मग आता हे हे सकाळी घेऊन जातात.
हा सकाळी चला येतो.
हो या.
काही अशा प्रकारे चालू आहे.
काय चालू आहे?
हे काय बोलतात त्याला, ते काय बनवतात आपण,
हे घ्या थैली.
काय बनवतात रे ते विसरलो मी.
भुर्जी भुर
हा अंडा भुर्जी जे बनवते तेच विसरून गेला. अंडा भुर्जीची तयारी चालू आहे गाईस. मच्छी खात नाही ना, नाही तर मी मच्छीच खाल्ली असती.
मच्छी का खात नाही तुम्ही?
इकडे बघा, बोला आता.
काय अंडा भुर्जी तयारी चालू काय?
मग
मच्छी खाना.
मच्छी नाही जमत आपल्याला. मच्छी खाणारे तीन जण आहेत घरामध्ये आणि चौथा शाकाहारी.
हम्म.
फक्त अंडा, शाकाहारी असतं अंडा खाणारा.
शाका अंडा खाणाऱ्याला शाकाहारी म्हणतात का? कसं काय?
नॉनव्हेज नाही खात गाईज मी, व्हेज, प्युअर व्हेज. तुम्ही कमेंट करून सांगा अंडा व्हेज आहे की नॉनव्हेज आहे.
रस्सा रस्सा खातात नाही का?
हा रसा पण नाही, कुछ भी नहीं चलते अपने को.
हम्म. चिकनचा
चिकन चिकन चालते,
<laughs> असं कसं व्हेज आहे?
चिकन चालते.
<laughs>
चिकन व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
वा,
<laughs> चिकन चालते आपल्याला, फक्त पीस कधीतरी खातो, बाकी रसा खातो मी.
नाही असे लोक व्हेजिटेरियन असतात.
हा
चिकन खाणारे व्हेजिटेरियन पहिल्यांदाच बघतील लोक.
मी आहे तो कधी बघितलं नसेल तर बघून घ्या.
हम्म. बघा,
बघा गाईज, मी
तोंडाला काय झालं तुमचं?
तोंडाला बघा, तुम्ही बघू शकता
काय झालं?
थोडी हाणामारी झालेली आहे.
कोणासोबत?
आणि हा झालेली आहे गाईज, ते सांगू नाही शकत मी आता तुम्हाला.
कोणासोबत? हम्म.
चेहऱ्याची थोडी वाट लागलेली आहे, म्हणून तुम्ही विचार करत असतील मी का दिसत नाही, याच कारणामुळे मी स्वतःला घेत नाही होता व्हिडिओमध्ये.
<laughs>
पप्पा काय बोलतात ऐकून घ्या, ऐकून घ्या गाईज. त्यांचा तो मोबाईल सांगा, मोबाईल बद्दल आता सांगा, हिमतीने घेतलाय सांगा.
हा.
गाईज त्यांचा नवीन मोबाईल आहे, तर ते मोबाईल काय सोडत नाही, दिवस रात्र मोबाईल घेऊन बसलेले असतात. बघा बघा तिकडे बघा, मोबाईल अजून सुटतोय का हातामधून.
काय बघतात पप्पा?
मोबाईल बघतो.
कसले व्हिडिओ बघतात?
काय बघा मोबाईल मध्ये काय बघायचं?
Chicken mutton.
<laughs>
दिवस रात्र खाण्याचा वेळ आहे फक्त, माहिती आहे का?
हो.
फक्त कोणची मच्छी कशी केली, कोणची भाजी कशी केली तेच बघतात. आणि हा फक्त रेसिपी, सगळं खाण्याचाच वेळ आहे.
रेसिपी बघतात का?
बघू आता आपण अंडा भुर्जी करूया, बघूया कशी बनवतो.
कापा पटापट कांदे.
सगळं कापून वगैरे झालेलं आहे. सगळ्यात सोपी पद्धत आणि हे सगळ्यात लवकर हेच होत होतं, बाकी काहीच होत नाही.
मिरची नाही घेतली.
मिरची घेऊया ना. तर काही हे बघा, मी सगळं एकत्रच टाकतोय कारण मला लवकर करायचे आहे ना, भूक लागली मला खूप.
काय बघू? बर,
तेल वगैरे गरम झालंय.
दाखवा एक मिनिट, काय टाकत आहे?
मिरची आहे, कांदा, टमाटर सर्व एकत्रच.
बर,
काम करते.
खिडकी खोला ना. त्या साईडने ठेवायचं, त्या साईडने, त्या साईडने ठेवायचं होतं.
एक्झॉस्ट फॅन मी नाही लावू शकत कारण आवाज येईल पूर्ण. कुठल्या
त्या गॅस ह्याच्यावरती.
एक्झॉस्ट फॅन लावला असता पण आवाज येईल, व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळे एक्झॉस्ट फॅन नाही लावत.
तिकडनं ठेवता का?
नाही राहू दे इकडं.
जळेल इकडनं, गॅस फास्ट आहे ना.
हा गाईज, भूक खूप लागली आहे. पूर्ण दिवस कसा गेला काही समजलं नाही. एक्झॉस्ट फॅन लाव.
ठसका.
ठसका होतोय.
त्या म्हणून बोलली त्या साईडने ठेवायचं होतं, नसतं होत.
बोल तू काहीतरी बोलत आता तू, लाईक शेअर काहीतरी बोल.
लाईक करा, शेअर करा
हम्म.
आणि आता पटकन जेवण करा.
लाईक करा नाही तर नका करू, पण जेवू द्या आज आम्हाला पहिले तर.
पटकन जेवण करा आता.
जेवण करा, टाइम झालाय.
टाइम झालाय, दहा वाजले का साडे दहा झाले?
दहा वाजले,
साडे दहा झाले.
साडे दहा वाजले.
साडे दहा वाजले. चला काही आता आपण जेवायलाच घेऊया.
हम्म. चला.
मच्छर पण येतात इकडनं खिडकीमधून.
हम्म.
मला आलं येतं ध्यान पण लाईक करा, शेअर करा, पटकन जेवायला चला.
ते काय बोलायचं पण
आता लाईक करा, पण म्हणायचं शेअर करा.
काय घेतलं?
मिरची पावडर नाही टाकली?
टाकलंय, सगळं टाकलं त्याच्यामध्ये.
काहीच दिसत नाही.
ते कमी अंडेत ना, तीनच अंड्याचं बनवले म्हणून.
गबसा.
पप्पाला मी दादा बोलते, पण त्यांच्याकडनं बकऱ्या होत्या.
हां. हम्म.
ते बकऱ्या वावरातून घरी आणू लागले, तर त्यांची एक बकरी हरवली.
हम्म. हा.
तर ते परत वापस गेले.
हम्म.
वापस गेले तर ती बकरी अशी आरडायची, लांब लांब जात होती.
हा.
मग तेच त्या त्याच्या पाठीमागं शोधत जात होते.
हम्म.
त्यांना वाटलं की बाबा इकडे कशात अटकली का नो, एक कशी जाळी बिळी असतेच ना बकरी पाला बिला खाण्यासाठी, त्याच्यात अटकली का काय.
हम्म. कुठं हरवली का काय? हा. हा. हम्म.
तर मग एक एवढं हे झालं पिल्लू, बकरीचं छोटं पिल्लू झालं.
बकरीचा. हा.
मग त्यांना उचललं, ते उचलून घेतलं तर ते मोठं मोठं व्हायला लागलं.
हा.
त्यांना असं उचलून घेतलं, त्यांना वाटलं आता उचलून हे काय पटपट चालणार नाही रस्त्यानं, असं उचलून घेतलं.
हा. हम्म. हा. रात्रीची वेळ.
रात्रीची वेळ झालेली, तरी सहा साडेसहा वाजले असते,
हा. हा, म्हणजे गावाला पूर्ण अंधार पडलेला का?
अंधार पडलेला.
हम्म.
तर मग त्यांना असं उचलूनच घेतलेलं होतं ते, आणि त्याचे पाय पाय कोणीच नाही सोबत, एकलेच होते.
हम्म. एकटेच होते, सोबत कोणी नाही का? हा.
मग त्याचे पाय लांब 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 व्हायला लागले आणि त्यांच्या पायात पाय अटकायला लागले.
हा. हा.
तर ते असे वरती बघते तर मस्त बकरीचं तोंड, पण खाली पाय कसे काय एवढे व्हायला लागले.
बाप. हा. पाय पाडण्याचा प्रयत्न करत असतील का?
हां, त्या त्याला त्यांना पाळण्याचा प्रयत्न करू लागले ते बकरी.
हा. हम्म. हा.
तर मग त्यांना समजून गेलं की अरे बाबा ही बकरी नाही मिळत, दुसरंच आहे.
हा. काहीतरी दुसरंच आहे.
मग त्यांना काय केलं, ती बकरी अशी पकडली आणि अशी खाली आपटून दिली आणि बघायला लागले तिकडे तिकडे, ते बकरी गायब.
हा. हा. बापरे.
मग ते पटापट पटापट घाबरून घरी आले आणि मग सगळे विचारायला लागले.
घाबरून घरी आले का? हा. काय झालं, काय झालं?
हां, माझ्या आईला मी माय म्हणते, तर मग माय बोलती काय झालं, आणली का बकरी?
हा. हम्म. हा. हा.
ते सांगतात बकरी नव्हती बाबा, ते काहीतरी दुसरंच होतं.
काहीतरी दुसरंच. हा.
ते घाबरले, हातपाय बितपाय धुतले त्यानं, चहा बिहा पेला आणि बसले.
हा. ताप बीप भरला असेल का? हा.
मग ते सांगायला लागले की बकरी नव्हती ती, काहीतरी होतं, मोठे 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 पाय होऊ लागले आणि माझ्या पायात पाय अटकू लागले.
हम्म. हम्म. हा. अडकवून खाली पडायचं का?
तर मी समजून गेलो
हम्म.
पाय लांबू लागले, पण पाय
की ही बकरी नाही म्हणून.
हा.
लांबू लागले, मोठे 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 मोठे.
हम्म. लांबत गेले पाय.
पाय लांबत गेले,
दुसरंच काहीतरी ते पाडून काहीतरी अंगात.
त्यांच्या अंगात शिरलं असं भूत असेल ते, दुसरं काय असणार आहे.
हा. मग त्याच्यानंतर काहीच झालं नाही?
तर अशी मोठी हां, मग ती नंतर नाही भेटली ती बकरी, ती कुठं गायब झाली ना काय झाली काय माहिती.
त्याच्यानंतर काही बकरी. हा.
पण त्यांच्या सोबत असं घडलेलं,
बरं, पुढं काय झालं नाही काय? खूप विचित्र प्रकार, प्र- विचित्र घडलेलं आहे.
विचित्र घडलेलं त्यांनी,
तर
असं नाही घडायला पाहिजे.
ना.
गावाला चक्के बिके बी लागतात ना संध्याकाळच्या टायमात,
हम्म. काय ना काय होतच राहतं. आणि स्मशानभूमी पण खूप जवळ आहे गावात, म्हणजे गावामध्ये स्मशानभूमी आहे, घरापासून खूप जवळ आहे.
गावामध्ये जवळच
आणि या जिथे आम्ही राहतो तिकडनं पण खूप जवळ आहे.
जवळ.
हां. चला गाईज, आपण ब्लॉग इथेच एंड करूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर गाईज, इथे एंडिंग करूया.